नमस्कार शेतकरी बांधवांनो, B S six farming या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण शिवणी या गावामध्ये आलेलो आहोत. तर आज आपण सचिन नागरगोजे यांच्या भेंडीच्या प्लॉटवर त्यांच्याकडून परिपूर्ण माहिती घेणार आहोत. तर तुम्ही म्हणजे तुमच्या हे जे भेंडीचा प्लॉट आहे, तर तुम्ही किती वर्षापासून हा शेती करता ह्याची?
भेंडी शेती आपण जवळजवळ पाच वर्षापासून करतोय.
हा, भेंडीकड म्हणजे असं हे फळ घ्यायचं असे म्हणजे तुम्ही कसं ठरवलं किंवा कुठून आयडिया भेटली तुम्हाला किंवा काय याच्यामध्ये एवढं?
ह्याची आयडिया म्हणजे कसं आहे, आता पहिले आपण पारंपरिक शेती करायची, ज्वारी बाजरी असू द्या हे असू द्या.
हो. हम्म.
आणि ह्याच्यामध्ये एकरी उत्पन्न आपलं सरासरी एक तीस ते चाळीस हजाराच्या आसपास होतं. म्हणजे टोटल आपला मजुरीचा खर्च आणि हेच निघत नव्हता.
हो.
त्याच्यामधून मग कुठेतरी असं असं वाटायला लागलं की आपण शेतीमध्ये थोडा बदल केला पाहिजे आणि दुसरीकडे वळायला पाहिजे, म्हणजे आधुनिक शेतीकडे थोडं आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
हा.
ह्या अनुषंगातून आपण माळव्याच्या शेतीकडे वळालो.
हा. तर म्हणजे ह्या भेंडीबद्दल समजा तुम्ही सांगायचं म्हटलं तर काय म्हणजे असं याचं काहीतरी असं वैशिष्ट्य सांगा किंवा ह्याच्यात पीक जास्त आहे किंवा उत्पन्न जास्त आहे किंवा याला म्हणजे असं खर्च नाही जास्त किंवा काय?
खर्चाचा जास्तीचा कसं म्हणजे आता आपण इतर पिकाप्रमाणे समजा लागवड करणं हे करणं, त्याच्यामधून भेंडीच्या जाती वगैरे व्यवस्थित निवडायला पाहिजेत, म्हणजे उत्पन्नामध्ये थोडा चांगल्या पद्धतीचे भेटतात.
हम्म.
आणि लागवडीचं म्हणजे आपलं इतर पिकाप्रमाणेच मशागत करायची, नांगरट पाळी वगैरे, आणि त्यानंतर अशी सरी पाडून घ्यायची दोन फुटाची, दोन ते अडीच फुटावरली.
हा.
आणि त्याच्यानंतर मग सरासरी असं दोन्ही सरीच्या मधलं अंतर दोन फूट आणि भेंडीच्या प्रत्येक भेंडीच्या मधला एक फूट अंतर असं सरासरी ठेवला तर तोडायला व्यवस्थित जातं आणि बी भरपूर लागते, उत्पन्न पण चांगलं होतं.
हो. हा. ठीक आहे. तर हे जे म्हणजे भेंडीची जी हे झाड आहेत तर ते कोणत्या कंपनीची भेंडी किंवा काय?
ही आपली ॲडव्हान्टा राधिका कंपनीची भेंडी आहे.
हा.
तर मी ह्याच्या अगोदर दुसऱ्या भेंड्या लावायचो बऱ्याच, पण त्यानंतर ही radhika bhindi ज्यावेळेस म्हणजे मी एक वेळेस लावली तेव्हापासून ह्याचा रिझल्ट खूप चांगला आणि उत्पन्न दुसऱ्या भेंड्यापेक्षा जास्त, तेव्हापासून राधिका हीच भेंडी आपण लावतो.
हा. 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 आपला किती एक म्हणजे मध्ये आहे किंवा एकर असेल?
नाही, हे आपला एक एकरचा प्लॉट आहे सरासरी.
हा. हा.
तर हे एकरच्या प्लॉटमध्ये आपण पूर्ण भेंडीची लागवड केली, अशी दोन फुटा दोन फुटाची सरी काढलेली आणि प्रत्येक भेंडीच्या मधलं अंतर आपण सरासरी असं एक फूट ठेवलेलं आहे.
हो. हा.
आणि ह्या राधिका झाडाचं भेंडीचं एक वैशिष्ट्य म्हणजे हे असे दुसरे जे भेंडे आहेत ते इतर म्हणजे आता समजा ही जी भेंडी आहे, आता इथली भेंडी आपण तोडलेली, त्याच्यानंतर इतकं म्हणजे फक्त दोन भेंडीच्या मधलं एक अं, दोनच इंचाचं अंतर आहे सरासरी.
हो. हा. हा. हा.
आणि दुसऱ्या जे भेंडी आपण लावतो ते सरासरी इथली एक भेंडीच्या नंतर डायरेक्ट इतकं म्हणजे असं तीन चार चार अं, इंचाचा मध्ये गॅप पडतो.
म्हणजे राधिका कंपनीचे जे बी आहे ते ब- म्हणजे असं कमी अंतरात
हा, कमी अंतरात आणि फुटवा पण चांगला होतो. याच्यानंतर थोडी जर भेंडी पातळ असेल तर हे असे फाटे फुटले का त्या फाट्याला पण भेंड्या येतात.
फुटवा. हा.
म्हणजे सरासरी प्रत्येक तोडणीला म्हणजे आता हम्म हा, ह्याच्यानंतर ह्या साईडचे फाटे जे आहेत फुटलेले, समजा हे फाटे आहेत फुटलेले, त्या फाट्याला पण ह्या फाट्याला पण अं, भेंड्या निघतात.
म्हणजे समज हा जे शेंडा आहे ह्याच्यावरती येतातच, पण त्याच्या साईडला पण म्हणजे फाटे फुटले. हा हा हा. हो.
तर ह्या भेंडीची तोडणी म्हणजे सरासरी आपण एका दिवसाआड करतो, एका दिवसाआड.
दिवसाआड. हो.
आणि एका दिवसाआड अं, तोडणी केल्याच्या नंतर हे जे झाड आहे आता समजा, त्या झाडाला आता सरासरी एक अं, चार फाटे फुटलेले आहेत आणि मेन हे एक फाटा.
हम्म. हो. हो.
तर अं, एका दिवसाआड ह्या भेंड्याला ज- स- सरासरी सहा सात भेंड्या निघतात एका झाडाला.
हो. तर म्हणजे आपल्या एक एकर मध्ये किती भेंडी निघते ही रोज एका दिवसाआड?
तर अं, एका दिवसाआड ह्या आपल्या प्लॉटमध्ये जवळजवळ दोन क्विंटल भेंडी निघते एका दिवसाआड.
दोन क्विंटल.
हा,
आणि अं, म्हणजे मार्केटला नेता का असं?
नाही, ही अं, भेंडी आपली मार्केटला जाते, बीडच्या डायरेक्ट नाही, बसून नाही, बसून दोन क्विंटल विकणं म्हणजे काय, आणि त्यानंतर आपल्याला दुसरे पण काम असते शेतामध्ये, त्यामुळे बसून नाही विकणार.
हा, बसून नाही विकत. हा. हो. हो. हो.
तर आपण अं, बीडच्या मार्केटलाच हा माल सगळा घेऊन येतो.
कसा भाव कसा लागतो आता?
आता सध्या भाव म्हणजे पंधरा रुपयाने आहे म्हणायचं, चांगला भाव.
पंधरा रुपये.
हम्म.
म्हणजे अं, एका दिवसाआड तुमचे पंधरा आणि ते तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये सरासरी.
तीन आणि याचं फळ किती दिवस चालतं?
ह्याच फळ लागवडीपासून अं, एक दीड महिन्यानंतर चालू होती भेंडी.
हो.
दीड महिन्याच्या नंतर भेंडी सुरू झाल्याच्या नंतर सरासरी एक चार महिने चांगलं फळ चालतं.
चार महिने.
हा.
चार महिने दिवसाआड तीन हजार रुपये.
हा, नाही, दिसाआड तीन हजार रुपये म्हणजे सध्या मार्केट थोडं डाऊन आहे.
तर अं, म्हणजे हो.
तर कधी कधी चाळीस पंचेचाळीस रुपयापर्यंत बी भाव लागतो आपला.
चाळीस पंचेचाळीस लागला तर मग नऊ दहा हजार रुपये तर रोजच.
नऊ दहा हजार रुपये रोज.
हा. तर म्हणजे असं पहिल्यांदा स्टार्ट झाल्यापासून शेवट म्हणजे ती अं, काढण्यापर्यंत म्हणजे उपटिली तोपर्यंत एका एकरात किती तुमचं प्रॉफिट म्हणजे पैसा किती होतो?
हम्म. हम्म. प्रॉफिट म्हणजे सरासरी आपलं एका एकरामध्ये अं, लावल्यापासून ते फार शेवटपर्यंत म्हणलं तर टोटल खर्च अर्च जाऊन एक चार लाख रुपये आपल्याला शिल्लक राहते एकरमध्ये.
म्हणजे चार लाख रुपये सगळं म्हणजे तुमचं औषध हे ते जाऊन.
हा, टोटल म्हणजे आपलं फवारणीचा खर्च असेल, बियाचा खर्च असेल किंवा खताचा किंवा मजूर जे आहेत आपल्याला समजा तोडणीसाठी मजूर लावावे लागतात.
हो. हो. हो.
अं, दररोज सरासरी म्हणजे एका दिवसाआड दोन तीन मजूर लावतो आपण.
हो.
तर यांचा सगळ्याचा खर्च जाता आपल्याला चार एक लाख रुपये राहतात शिल्लक.
म्हणजे पाच ते सहा महिन्यामध्ये चार लाख रुपये राहतात तुम्हाला एका एकरमध्ये.
हा.
तुम्ही पहिल्यांदा जेव्हा ही भेंडी लावली त्यावेळेस तुम्हाला आयडिया कोणी दिली किंवा तुम्ही कशा प्रकारे म्हणजे नवीन सुरुवात केली का आयडिया घेतली?
हम्म. हम्म.
नवीन सुरुवात म्हणजे कसं, आता शेतीच्या आपल्या ह्याच्यामध्ये आपण पहिला खर्चच निघत नसल्यामुळं म्हणजे भरपूर ताणामध्ये होतात.
हा.
त्यानंतर असंच बाहेर गेल्याच्या नंतर माझ्या मामाच्या इकडं माझ्या मावस भावाचा एक भेंडीचा प्लॉट होता, तर तिथे गेल्याच्या नंतर ते बघितलं मी आणि मग तिथून मला आयडिया भेटली भेंडीची असं.
हम्म. हा. हो. हम्म. म्हणजे अं, तुमच्या मावस भावाने तुम्हाला सांगितलं, तुम्ही ते केलं आणि त्यामध्ये तुम्ही बऱ्याच सक्सेस.
हा, आज सक्सेस आहे, म्हणजे बऱ्यापैकी सक्सेस आहे.
हो. तर पहिलं म्हणजे ह्याच्या आधी तुम्ही काय ज्वारी करत असाल, बाजरी करत असाल?
ह्याच्या अगोदर आपलं काय ज्वारी, बाजरी असू द्या किंवा सोयाबीन, हे मूग वगैरे असलीच पिकं होती.
हा. हा. आणि ह्याच्या जी ब- समज रोग प्रतिक्रिया आहे ती म्हणजे कसं आहे, एक अं, म्हणजे जास्त आहे का कमी आहे दुसऱ्या पिकांपेक्षा पण?
हम्म. म्हणजे भेंडीवर हा नाही, रोग आता सरासरी पडतो, पण एवढं काय विशेष रोगाचं नाही.
रोग पडायचा रोग. हम्म. हम्म. आणि याच्यावरती जास्त रोग कोणता पडतो सर्वात जास्त?
याच्यावरती जास्त सुरुवातीला एक तर मावा पडतो, मावा आणि माव्याच्या नंतर मग लाल कोळी म्हणून एक रोग पडतो सरासरी, आणि शेंडाळी, हे तीन रोग सोडता एवढा विशेष काही रोगाचं प्रमाण नाही असत.
मावा. हा. हो. तर म्हणजे याला किती पाच सहा दिवसाला किंवा महिन्याला किती दिवसाला फवारणी असते याची?
नाही, ह्याला आपली सरासरी फवारणी पंधरा दिवसालाच आपण घेतो, कंटिन्यू पंधरा दिवसाला, कारण पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी आणि अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी आपण फवारणी घेतो.
कंटिन्यू करावं लागते. हम्म. म्हणजे अमावस्या किंवा पौर्णिमाला त्याच्यावर रोग पडतो.
हा, रोग तर असं म्हणजे अमावस्या आणि पौर्णिमेला तर पडतोच.
हा.
याच्यानंतर आपल्याला एक फवारणी कधी घ्यायची, काय घ्यायची, हे एक सत्र आपलं कंटिन्यू राहतं, कारण आपल्या आठवण बी चांगल्या प्रकारे राहतं आणि आपण औषध एकदा चांगले घेतो, कारण ओलाला हे औषध बऱ्यापैकी एक पंचवीस तीस दिवस म्हणलं तरी त्याच्या माव्याचा काय प्रादुर्भाव दिसून येत नाही.
हा. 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 हम्म. हो.
नंतर लाल कोळीसाठी ओमाईट आणि इतर मग काय आपले सर्वसाधारण कुठं रोगर वगैरे काही औषधं घेतली किंवा आळीसाठी दुसरं एखादं कुठलं औषध घेतलं तरी चालतंय, काय अडचण येत नाही.
हम्म. हा. हो. तर अं, याची जी म्हणजे अशी लावण असती ती म्हणजे किती फुटावर केली पाहिजे?
हम्म. हा, तेच सांगितल्याप्रमाणे आपण नांगरट करून घ्यायची अगोदर उन्हाळ्यामध्ये.
हा. हा.
उन्हाळ्यात नांगरटच्या नंतर पाळी वगैरे रोटर मारायचं आणि अडीच फुटात सरी मारून घ्यायची.
हम्म. अडीच फुटाची.
हा, आणि सरीच्या मधल्या बाजून आपण दोन्हीकडून बी लावलेले ते भेंडी.
हा. हो.
आता तुम्ही हे दाखवू शकता इथं, ही अशी आपण सरी घेतलेली आहे आणि ह्या सरीमध्ये सरासरी असं एक अडीच फूट अंतर आणि असं सरासरी एक सव्वा फूट ते दीड फूट असं अंतर ठेवलेलं आहे भेंडीमध्ये.
हा. हम्म. हा. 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 तर अडीच फुटावरती म्हणजे आणि काही शेतकरी म्हणजे अडीच तीन फुटावरती समज आपापल्या सोयीनुसार.
हा, थोडं जास्त जरी ठेवलं आपण अंतर तरी पण चांगलं जाते, कारण थोडं अंतर जरी जास्त असेल तर उलट फाटे जास्त फुटतात भेंडीला आणि एका झाडाला जास्त भेंड्या पण निघतात आणि तोडायला पण सोपं जातं.
हा. हो. हम्म. हा.
त्यामुळे थोडं तीन फुटापर्यंत जरी अंतर ठेवला दोन्ही सऱ्याच्या मध्ये तरी काय अडचण नाही.
हो. हम्म.
तर पहा, अशा प्रकारे सचिन नागरगोजे यांची शेती, भेंडीची शेती आहे.
हम्म.
त्यांनी एकदम चांगल्या पद्धतीची भेंडी पण त्यांचे एकदम प्लॉट बी आम्ही पाहिला, एकदम मस्त आहे आणि तुम्हालाही दिसणार आहे, तुम्हाला दाखवणार पण आम्ही. तर एका एकरामध्ये चार ते पाच महिन्यामध्ये ते ती साडेतीन ते चार लाख रुपये, हो ना, एवढा प्रॉफिट काढतात सगळं.
हम्म.
म्हणजे त्यात रोजगार जाऊन, फवारणीचे औषध, खत, बियाणं सगळं जाऊन ते चार ते पाच महिन्यामध्ये चार लाख रुपये काढतात. तर तुम्ही तर नौजवान म्हणजे सुशिक्षित, कमी वयात केलेला आहे, तर तुम्ही ही इतर म्हणजे शेतकऱ्यांना किंवा तुमच्या वयाचे जे हे आहेत त्यांना काय सांगाल?
हम्म. हम्म. म्हणजे बेरोजगार जे तरुण आहेत समजा त्यांच्या.
हो, आता नोकरीच्या शोधात जे फिरतायत, काही नोकरी लागत नसल्याने पुन्हा नंतर गावाकडे येतात, त्याच्यातच गुरमाळतात, शेती शेतीमध्ये ज्वारी बाजरी ह्यातच.
हम्म.
तर तुम्ही हे कशी म्हणजे माहिती सांगाल त्यांना किंवा तुमचा अनुभव काय आहे त्यांच्यापर्यंत आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवू, तुम्ही सांगा.
ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये तरुण वर्ग आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर अं, म्हणजे सुशिक्षित बेरोजगार आहे.
हो.
तर ह्याच्यामध्ये आता शेतीकडे जर तरुणाने वळलं, त्याच्यामधून थोडं पारंपरिक शेती सोडून जर आधुनिक शेतीकडे किंवा नवीन नवीन पिकं किंवा नवीन नवीन जर प्रयोग शेतीमध्ये जर आपण केले तर निश्चितच अं, नोकरीपेक्षाही आपण चांगलं जीवन माझ्या अंदाजाने जगू शकतो आपण शेतीमध्ये.
हो. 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 हा.
कारण माझं असं तरुण वर्गाला सांगणं आहे की म्हणजे आता सुशिक्षित जो बेरोजगार तरुण जो आहे तर त्यांनी शेतीकडे वळायला पाहिजे.
हम्म. हो. हम्म.
नवीन नवीन पिकं शेतीमध्ये घेतले पाहिजेत, नवीन नवीन प्रयोग केले पाहिजेत. आज अं, जग फार पुढे गेलंय आणि शेतकऱ्याने बी थोडं पुढे जायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
हम्म. हो, म्हणजे शेतकरी राजा पुढे गेला पाहिजे असं तुमचा अनुभवातून किंवा तुमचा अनुभव सांगतोय असं तुमचं पण म्हणणं आहे.
हम्म. हा. हम्म.
शेतकरी राजाने सुद्धा पुढे जायला पाहिजे.
हम्म.
बरं ठीक आहे, काही लोक म्हणतात नाही नोकरी पाहिजे.
हम्म.
नोकरी आणि शेती यामध्ये काय तुम्हाला वाटतं?
हम्म. नोकरी आता विषय म्हणजे कसा आहे, नोकरीला म्हणजे कुठला रिस्क नाही किंवा काय नाही. ज्यावेळेस माणसाला नोकरी लागली जाते त्यावेळेस तो म्हणजे दुष्काळ असो किंवा काय असो, त्याचा एक ठराविक पगार फिक्स झालेला असतो.
हा.
त्यामुळे नोकरी करणं हा काय वाईट मार्ग नाही, पण आज नोकरी प्रत्येक जणाला भेटणं ही एवढी सोपी गोष्ट आहे नाही.
हम्म. नाही नाही, मी तुम्हाला विचारलं की म्हणजे बाबा आता जी पोरं नोकरीचा प्रॅक्टिस करतात, तयारी करतात, त्यांना नोकरी लागत नाही, तर नोकरीचे प्रयत्न सोडून शेतीमध्ये आपण नोकरी एवढं कमवू शकतो का किंवा जास्त कमवू शकतो?
तर हम्म. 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 नोकरीपेक्षा आपण जास्तही कमवू शकतो, पण अं, शेती त्याला पाहिजे समजा थोडी.
हा. हो.
जर आपल्याकडे समजा एक एकरभर शेती जर असेल तर एकरभर शेतीमधून आपण एक अं, नोकरी इतका पगार सरा सरासरी म्हणजे पोलीस असो किंवा दुसरे इतर कोणते जॉब असो, सरासरी म्हणजे चाळीस ते पन्नास हजार रुपये महिना एवढा आपण एक एकर मधून आरामशीर काढू शकतो.
हो. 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 हा. हम्म.
म्हणजे नोकरी जर नोकरीचे प्रयत्न करीत असतील जे तरुण वर्ग आहे,
हम्म. तर नोकरीचा प्रयत्न तर करायलाच पाहिजे, पण नोकरी नाही लागल्याच्या नंतर शेतीकडे पण लक्ष द्यायला पाहिजे.
हा. हा.
त्या शेतीमधून सुद्धा आपण नोकरीपेक्षा चांगलं म्हणलं तरी जीवन आपण जगू शकतो.
म्हणजे हा. हा. नोक शेतकऱ्याचे जे मुलं आहेत तर नोकरीचे प्रयत्न करतात, त्यांना नोकरी मिळत नाही.
हम्म. हम्म.
तर यांचं असं म्हणणं आहे, नोकरी जर नाही मिळाली तर शेतकरी शेतकऱ्यांच्या मुलाने शेतीमध्ये राबून चांगल्या म्हणजे अशा अनुभवी शेतकऱ्याच्या प्रशिक्षण घेऊन शेती केली तर नोकरीपेक्षाही आपण अधिक पटीने चांगले कमवू शकतो.
हम्म. निश्चितच.
हा, तर यांचा अनुभवही आहे मित्रांनो, त्यांनी सांगितलंय पण तुम्हाला. तर या आता त्यांचा प्लॉट पाहू आपण. आता समज हे हे जे हे जे झाड आहे ते हे किती दिवसाचं झाड आहे?
हम्म. हे झाड आता लागवडीपासून आता सरासरी ह्याला दोन महिने झालेले आहेत.
हा.
तर दोन महिन्याच्या नंतर सरासरी दीड महिन्याने आपलं पीक चालू झालेलं आहे.
हा.
तर दीड महिन्यामध्ये आपलं सरासरी आता हे तुम्ही पाहू शकता, एक प्रत्येक फाटीला पाच पाच ते सहा सहा, ह्या फाटीला पण हे दोन तीन चार पाच, प्रत्येक फाटीला चार चार पाच पाच भेंड्या आता पंधरा पंधरा दिवसामध्ये निघलेल्या आहेत.
हा. तर याला आता म्हणजे भेंडी दिसत नाही का, म्हणजे असं तोडली काही?
नाही, भेंडी आता सकाळी तोडलेली आहे.
हा.
आता याच्यानंतर ही भेंडी आपल्याला अं, परवा दिवशी सकाळी तोडायला येते.
हम्म. म्हणजे ए- एक दिवस म्हणजे गेला की तोडायला येते.
एक दिवस आड. हा, एका दिवसाआड तोडायला.
हा. तर म्हणजे आता एक दीड महिन्यापूर्वी तुमचा प्लॉट चालू झालेला आहे, अजून दोन अडीच महिने चालेल.
हम्म. आणखीन हा नाही म्हणजे सरासरी आपला एक पंधरा ते वीस दिवस झाला प्लॉट चालू झालेला आहे.
हा. पंधरा ते वीस.
हा, पंधरा ते वीस दिवस झाले प्लॉट चालू झालेला.
हा.
त्याच्यानंतर आणखीन आपला तीन महिने प्लॉट तरी जे चांगल्या पद्धतीने चालतोय. आणि तुम्ही पाहू शकता प्लॉटवर कुठल्याही प्रकारचा रोग नाही किंवा आणखीन काहीच नाही, एकदम चांगल्या पद्धतीचा असा प्लॉट आहे.
तीन महिने. हा. म्हणजे तुम्ही हे रोग असो किंवा हे खाद बियाणं असो चांगल्या प्रकारे नियंत्रणामध्ये ठेवलेला आहे.
हा, नियंत्रणामध्ये ठेवायला.
हा, एकदम जागोजाग.
हम्म.
तर ठीक आहे, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
चालेल.
आणि अशाच प्रकारचे आणखीन आपल्याकडे म्हणजे फक्त भेंडीचाच प्लॉट नाही असं नाही, आपल्याकडे आणखीन दुसरी पण शेती आहे आणि त्याच्यामध्ये आपण दुसरे पण पिकं घेतो.
हा. हा. हो.
त्यानंतर म्हणजे तुमचं जर सहकार्य लाभलं तर आम्ही इतर पिकाची सुद्धा माहिती शेतकऱ्यापर्यंत तुमच्या माध्यमातून पोहोचू, कारण आपला शेतकरी राजा हा पुढे आला पाहिजे अशी आमची पण इच्छा आहे.
ठीक आहे, काय अडचण नाही. हो हो, चालेल नक्कीच. हा. हो.
त्यामुळे आम्ही तुम्हाला सपोर्ट करायला पूर्णपणे तयार आहे.
हा. तर बांधवांनो हे पहा, त्यांचं म्हणजे असं बोलताना मन एकदम भारावून जाते की माझा शेतकरी राजा मोठा झाला पाहिजे.
आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे आपल्या शेतकरी मित्रांसाठी आपला संपर्क क्रमांक सुद्धा तुम्ही देऊ शकता. त्यांना कुठली अडी अडचण असेल किंवा काय असेल, कुठली माहिती जर हवी असेल ते तरी आपल्याला विचारू पण शकतात, आपण त्यांना पुरेपूर माहिती पण देऊ त्यांना.
हो, नक्कीच. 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 हो, चालेल चालेल. तर मित्रांनो हे पहा, चांगल्या प्रकारे त्यांनी त्यांचा जे अनुभव आहे तो सांगितलेला आहे. आणि तर ठीक आहे, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या B S six farming हा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.